तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आज आहे गुढीपाडवा आणि तुम्हा सर्वांना नववर्षाच्या व गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता सकाळचे वाजलेले आहे साडेसात आणि कल्याणपूर्व येथे शोभायात्रा मिरव काढली जाते. तर आता त्या आपण शोभायात्रेमध्ये आपण सामील होणार आहे आणि सकाळी आज लवकरच आम्ही पण देखील गुढी उभारलेली आहे आणि शोभायात्रेचा टायमिंग आहे साडेसहा वाजेपासून. आता साडेसात वाजलेले आहे, एक तास लेट झालेलो आहे आपण. तर लवकरच आपण तिथे जाऊया, एक्सप्लोअर करूया. तर ही आहे आमच्या घरची गुढी आणि आम्ही सर्वात पहिले आम्ही सकाळी सकाळी गुढी आईने उभारलेली आहे. तर मित्रांनो, आता इथून गणेश चौक कल्याण पूर्व इथून आता रॅलीला सुरुवात होणार आहे. हो का. तर आरती वगैरे झालेली आहे आणि ते बाजूलाच फेटा बांधायला सुरुवात झालेली आहे आणि आता आपण फेटा वगैरे बांधून घेतो मस्त आणि नंतर एक्सप्लोअर करत जाऊया.
तर अशा प्रकारे आम्ही फेटे वगैरे बांधलेले आणि आता सुरू झालेली आहे भव्य शोभायात्रा अशी मिरवणूक.
तर आता जस्ट सुरुवात झालेली आहे आता मिरवणुकीला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेमध्ये बघू शकता तुम्ही आणि मावळे देखील आहेत. खूप सुंदर अशी रॅली निघत असते दरवर्षी आणि बैलगाड्या देखील तुम्ही बघू शकता. म्हणजे असे वेगवेगळ्या कला त्यांनी सादर केलेले आहे. आदिवासी नृत्य देखील तुम्हाला बघायला मिळेल आणि हे केरला लोकांचे कांतारा म्हणून देव आहे, ॲक्च्युली कांताराच आहे, मला नाव माहीत नाही. तर हे कांतारा देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि पाठीमागेच मोर देखील मोरच्या वेशभूषेमध्ये बनून आलेले आहे, ते देखील सहभागी आहे आणि शाळेचे विद्यार्थी देखील सहभागी झालेले आहे. लेझिम वगैरे खेळताना तुम्हाला दिसत असेल.
मातोश्री शाळेचे संचालक दळवे सर उपस्थित आहेत. मातोश्री रखमाबाई शाळेचे संचालक दळवे सर उपस्थित आहेत. दळवे सरांना विनंती, आपण व्यासपीठावरती यायचं आहे. तसेच सम्राट अशोक शाळेचे गुलाबराव सर व त्यांचे संचालक कोण उपस्थित आहेत, त्यांनी व्यासपीठावरती यायचं आहे. आपणास विनंती, आपण सन्मान स्वीकारायचा आहे. सांगा मॅडम, आपणास विनंती, आपण यथोचित सन्मान स्वीकारायचा.
तर मित्रांनो, आता जस्ट घरी आलेलो आहे आणि घरी याकरता आलेलो आहे कारण तिथे खूप आवाज होता आणि भरपूर पब्लिक होती तिथे, त्याच्यामुळं आपल्याला त्या आवाजामुळं आपल्याला एंडिंग करता नाही आलं. त्यामुळे मी घरी आलो आहे आणि आता एंडिंग करतोय मी. तर मित्रांनो, अशा प्रकारे कल्याण पूर्वमध्ये गुढीपाडव्याची भव्य अशी मिरवणूक निघत असते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, कुठेही स्किप न करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. तर भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.